हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे ताईंनो, मैत्रिणींनो. तर हा व्हिडिओ बघू शकता आहे शनिवारचा. तर थोडा छोटासा व्हिडिओ शूट केला आहे, जास्त काही व्हिडिओ दाखवलेला नाही आहे. शनिवारचा व्हिडिओ आहे, तर शनिवारी केला होता चिकनचा मस्त असा बेत. तर मस्त असं चिकनचं झणझणीत असं तर्रीदार असं <laughs> कालवण केलं होतं. तर हे बघू शकता, इथं ना भात कुकरमध्ये झाला आहे, पीठ वगैरे मळलं आहे, चिकन शिजून झालं आहे, मसाला काढून भाजून वाटून छान परतूनही झालेला आहे. तेव्हा मी ना व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण लक्षात पण नव्हतं माझं आणि थोडी तब्येत पण खराब होती. तुम्हाला तर माहीतच आहे, तब्येत यावेळेस जास्तच खराब होती. म्हणजे जास्तच म्हणजे पहिली पण असायची थोडी थोडी, पण अशी काही एवढी नाही, महिन्यात नाही 2-3 वेळेस किंवा 4-5 वेळेस असं ठीक होतं. पण आता जशी दिवाळी झाली, दिवाळीपासून मी कंटिन्यू आजारी आहे, कंटिन्यू. असा म्हणजे एखादा दिवस आहे किंवा अर्धा दिवस आहे तर तिथे मला थोडं बरं वाटतं आहे, पण असं पूर्ण असा दिवस की मला बरं वाटत नाही किंवा काय असं होतच नाही आहे. दिवाळीपासून जशी दिवाळी झाली ना तशी मी आजारी पडलेले आहे. माहीत नाही काय झालं काय नाही. ठीक आहे, आजारपण तर चालूच राहणार आहे. गृहिणीचं कसं असतं, एक दुखायला लागलं का दुसरं, दुसरं दुखायला लागलं का तिसरं. ते आपल्या आयुष्यामध्ये उतार चढाव, दुखणं वगैरे सुख दुःखप्रमाणे चालूच राहते असं. तर मला व्हिडिओ काढायला किंवा अपलोड करायला किंवा एडिटिंग करायला म्हणजे ना दुखण्यामुळं किंवा आजारपणामुळं थोडंफार वेळ होतो किंवा नाही जमत किंवा काही दुसरे पण प्रॉब्लेम असतात. तर नक्कीच तुम्ही मला समजून घेता. आणि आज मी थोडंसं तुमच्यासमोर मांडलेलं आहे विचार की असा असा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित बनतही नाही आहे, पूर्ण ब्लॉगिंग पण होत नाही आहे किंवा छोटा मोठा व्हिडिओ पण येत नाही किंवा छोटाच येतो एकदम, किंवा एखाद्या वेळेस खूपच वेळ होतो एखाद्या वेळेस. तसं असो, आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.